शेतकऱ्यांची अखेर आता प्रतीक्षा संपली आहे. पीक विमा रक्कम प्रति हेक्टरी रक्कम पंचवीस हजार रुपये आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होत आहे. आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विमा योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसलीच प्रकारे निधी रक्कम जमा झाली नाही. तर शेतकरी बांधवांनो, जो काही पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे तो या ठिकाणी आज शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आलेली आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, जे काय तुम्ही वाट पाहिली होती बऱ्याच दिवसापासून पीक विमा वाटपाची सुरुवात केली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं, फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये हा निधी रक्कम जमा करण्यात येणार आहे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यावरती आज सायंकाळी दहा वाजल्यापासून तर उद्याच्या दहा वाजेपर्यंत सर्व पैसे खात्यावरती येऊन जाणार आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.